मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी मात्र आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व या देवी स्वरूपी संदेशाला या क्षणी लाईक करून देवांचे देवी आशीर्वाद प्राप्त करा. मित्रांनो, भगवंत आपण सर्वांना नेहमी सांगत असतात की माझ्या प्रेमळ भक्ता, तू अजिबात काळजी करू नको, कारण आम्ही तुझ्या सोबत आहो. म्हटल्यानंतर या जीवनातील कोणतीही व्यक्ती कधी तुला नक्की त्रास देऊ शकत नाही व तुझ्या जीवनामध्ये जरी दुःख आले असतील ना बाळा, तरी त्या दुःखांना भिवून राहू नको. त्या दुःखांचा सामना करायला शिक. आम्ही तुझ्या नक्की सोबत आहे. जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना खरोखर समजतो ना भक्ता, तो मात्र मन जिंकून कायम तुझ्या हृदयात राहतो. तोच खरा माणूस असतो आणि तो माणूस तुला बनायचा आहे याचा प्रयत्न मात्र तू या काळात कर. लोक म्हणतात नेहमी रिकाम्या हाती आलोय आपण व रिकाम्या हाती जाणार आहे, असं कसं होणार बरं? एक हृदय घेऊन आलोय आणि जाताना लाखो हृदयात आपल्याला जागा बनून जायचं आहे. असं काहीतरी कर आणि नेहमी आयुष्यामध्ये या संपूर्ण आयुष्याला चांगले घडव. प्रेमळ भक्तांनो, नेहमी एक गोष्ट मात्र लक्षात असू द्या, मी तुम्हाला दिलेले हे संपूर्ण आयुष्य तुमचे नक्की चांगले आहे. फक्त तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे, तुम्हाला स्वतःवरती व आयुष्यामध्ये सर्व काही प्राप्त करायचं आहे. जो फक्त वर्षाचा विचार करतो ना भक्ता, तो नेहमी धान्य पेरत असतो आणि जो नेहमी दो दहा वर्षाचा विचार करतो तो मात्र झाडे लावतो आणि जो आयुष्यभराचे विचार करतो तो मात्र भगवंतांचे विचार नेहमी ऐकत असतो व वाचत असतो आणि भगवंत सांगत असतात त्या प्रकारे नेहमी त्याचे आयुष्य जगत असतो. म्हणून भक्तांनो, आज तुमच्याकडे जितकाही वेळ आहे तितका वेळ मात्र हा संदेश ऐका, कारण स्वतः भगवंत आपण सर्व भक्तांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून कोणत्याही परिस्थितीत या संदेशाला मात्र दुर्लक्ष करू नका. लक्षात ठेव, उगवेल हा सूर्य आज फक्त आणि फक्त प्रेमळ भक्ता तुझ्यासाठी, साऱ्या मनीच्या तुझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अशी सुंदर सकाळ नक्की तुझ्या जीवनात येईलच. फक्त तुझे मन प्रसन्न असू दे व समाधानी मन असू दे. मानवी जीवन यशस्वी व्हायचा नेहमी तडजोड हाही एक मार्ग आहे बरं. माणसाने ती नक्की करायला शिकलं पाहिजे. जिथं जिथं तडा जाईल तिथं तिथं जोड देता आलं की कुठलंच नुकसान मात्र आपलं होत नसतं. तडजोड म्हणजे शरणागती नव्हे बरं, तर ती परिस्थितीवर केलेली मात असते. यालाच तडजोड म्हणत असतात. प्रेमळ भक्ता, तुझी जी वाईट परिस्थिती आहे ना, त्याला मात्र तुला स्वतःला दूर करायचं आहे. फक्त भगवंतांपुढे जाऊन नेहमी हे गुरुमाऊली आमचे सर्व संकटे दूर करा, आमचे दुःखाचे दु दिवस घालवा. मात्र ते दुःखाचे दिवस घालवण्यासाठी सर्वप्रथम जर तू कष्ट करत नसतील तर तुला काही देखील प्राप्त होणार नाही. यासाठी सर्वप्रथम कष्ट कर आणि जीवनामध्ये आनंदी राहा. काही शब्द असतातच असे बरं की ते नेहमी ऐकावे असे वाटत असतात आणि ती शब्द म्हणजे या भगवंतांचे विचार. हे भगवंत आपल्या भक्तांना देत असलेले संदेश तेच खरे नक्की चांगले विचार आणि संदेश आहेत. जुन्या वाटेवर अडचणी तुला आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध देखील तुला नक्की लागत नसतो बरं. जीवनात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारतो ना भक्ता, त्याला कधी पश्चाताप करण्याची वेळ मात्र येत नसते. पश्चाताप माणूस जेव्हा करण्याची वेळ येत असते माणसावर, तेव्हा मात्र आयुष्यातील माणूस प्रत्येक आनंद गमावतो. श्वास घेतोय तोवर जगून घ्यावं. छान झाडालाही कळत नाही कोणतं गळलेलं पान. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे बरं, आणि नाहीतर नुसता आणि नुसता स्वार्थ आहे. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, हळवी असतात मने जी शब्दांनी मोडली जातात आणि शब्दच असतात जादूगर ज्यांनी माणसे मात्र जोडली जातात. म्हणून तुमच्या शब्दामध्ये नेहमी गोडवा असू द्या, प्रामाणिकपणा व समाधान असू द्या. नक्की नक्कीच तुमचे शब्द गोड झाल्यानंतर आयुष्यही गोड होऊन जाईल. फक्त शब्द गोड असले म्हणजे जीवन गोड होत नसते खरे. त्यासाठी तुम्हाला तुमचे मन देखील गोड ठेवावं लागतील. मित्रांनो, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात, नाजूक उन्हाची नक्की प्रेमळ साथ, मन मंजूळ वाऱ्याची हळूवार हालचाल रोज तुझ्या आयुष्यात नक्की बघता हे सुंदर येवो सकाळ, ही माझी देखील इच्छा आहे. मात्र त्यासाठी करावे लागतील तुला कष्ट. आणि सर्वप्रथम लक्षात ठेवा, तुम्हाला राहावं लागेल समाधान. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, समाधान म्हणजे काय असतं? समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव वैभव असून ते एका प्रकारे अंतःकरणाची संपत्ती आहे बरं. ज्याला ही संपत्ती सापडते ना, तो मात्र या ब्रह्मांडातील सर्वात सुखी असतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नसतं आणि नक्की वाटून खाणाऱ्याला मात्र मी कधी उपाशी मारत नसतो भक्तांनो. म्हणून नेहमी लक्षात ठेव, वाटून खा व कष्टाचं खा, जीवनात कधीही तू तू रडणार नाहीस. मित्रांनो, भगवंत म्हणत असतात, विहिरीचे पाणी सर्व पिकाला सारखेच असते बरं.
तरी पण कारलं कडू, ऊस गोड, तर चिंच मात्र आंबट होते. हा दोष पाण्याचा आहे का भक्ता? तर अजिबात नाही. तर हा सर्व दोष बीजाचा आहे. तसेच मी सुद्धा सर्वांसाठी सारखाच आहे भक्ता. फक्त कर्माचा तुझ्या दोष आहे, तुझे कर्म वाईट आहे, म्हणूनच मी तुझे आयुष्य नक्कीच वाईट केले आहे. तुझे कर्म गोड बनवू, नक्की तुझे आयुष्यही एकदम ऊसासारखे गोड होईल, अन्यथा नक्की कारल्यासारखे कडू होऊन जाईल. त्यासाठी कर्म चांगले कर. आम्ही अजून गेलो नाही, हम गया नहीं अभी जिंदा है. मी नक्कीच आपल्या नक्की माझ्या प्रेमळ भक्तांसाठी जिवंत आहे. मित्रांनो, भगवंत नेहमी सांगत असतात, जेव्हाही प्रेमळ भक्ता या संपूर्ण जगातील लोक तुझ्या विरोधात बोलतील ना, तेव्हा आवाज वाढवतील ना, तेव्हा मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, त्या प्रसंगाला कोणत्याही क्षणी घाबरू नको. कारण एक गोष्ट त्यावेळी लक्षात ठेव, प्रत्येक खेळात प्र प्रेक्षक आवाज करत असतात, खेळाडू कधी आवाज करत नसतात. म्हणून खेळाडूला फक्त आणि फक्त जिंकायचे असते आणि त्याचे लक्ष मात्र पूर्णपणे नक्की त्याच्या जिंकण्याकडे आणि गेमकडे असलं पाहिजे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगत असतात, कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं असेल तर स्वतःच्या जीवनाकडे नक्की दे, मात्र इतकीही जीवनाची काळजी करू नको ज्याने तुला संपूर्ण तुझे आनंदाचे क्षण नक्की हिसकावून घेईल. लिहिताना जपावे ते अक्षर मनातले, रडताना नक्की पूर्णपणे लपवावे ते पाणी डोळ्यातले, बोलताना जपावे ते शब्द ओठातले आणि हसताना मात्र विसरावे आपल्या दुःख साऱ्या जीवनातले. म्हणून नेहमी हसा व भगवंतांचे नेहमी नक्कीच नामस्मरण करत राहा. मित्रांनो, भगवंत म्हणत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, नक्कीच आम्ही तुझ्या सोबत असताना कधीही उदास होऊ नको, कारण हम गया नहीं अभी जिंदा है. मी नक्की माझ्या भक्तांसाठी आसपास असतो व नेहमी नक्कीच प्रत्येक भक्तांच्या सोबत असून प्रत्येकाला मी साथ देत असतो. लक्षात ठेव, संगत कशी जरी असली तरी मात्र बिघडणं हे मात्र भगवंतांनी आपल्या हातात दिलं आहे बरं. म्हणून लक्षात ठेवा, संगतीला दोष नक्की न देता स्वतःला दोष द्या. जेव्हा तुम्ही बिघडाल, पहाटेचा मंदवारा खूप काही सांगून जाई. जेव्हाही हे भगवंत आपल्या आयुष्यात येईल, कोणी कोणाच्या आयुष्यात कायमचे राहत नसते बरं. प्रेमळ भक्ता, ज्या प्रकारे दुःख सुख असते हे देखील तुझ्या आयुष्यात कायमचे राहत नसते. आज जरी दुःख असले मात्र येणाऱ्या काळात सुख नक्की तुझ्या जीवनामध्ये घर बनवेल व दुःख नक्की पुढे चालून तुझ्या जीवनामध्ये घरही बनवू शकतो. मात्र कायमचे ते कधी राहत नसते. पाने उलटले की जुने काही आठवत नसते, पण नसल्याने कोणाला आनंद झाला तरीही चालेल, काही हरकत नाही. मात्र तुझ्या अस्तित्वाने कोणालाही दुःख होता कधी कामा नये, हे मात्र नेहमी लक्षात ठेव. मित्रांनो, या संपूर्ण आयुष्यामध्ये कमवलेली नाती आणि जिंकलेले मन ज्याला सांभाळता येते ना, तो मात्र या संपूर्ण आयुष्यामध्ये कधी हरत नसतो व कधी कोणाचा विचारही करत नसतो. धावपळीच्या या जगात कोण कुणाची आठवण काढत नसते ही सर्वात मोठी गोष्ट आहे. मात्र भगवंत आपल्या भक्तांसाठी नेहमी नक्की आठवण काढत असतात. म्हणूनच तुमच्या मनामध्ये नेहमी भगवंतांचे नाम आहे, कारण हे गुरुमाऊली तुम्हा सर्वांचे नेहमी नक्की पूर्णपणे नाव घेत असतात. ज्या प्रकारे आपल्या राशीवर नाही तर आपल्या सर्व कर्मांवर विश्वास आपण सर्वांनी ठेवला पाहिजे, कारण रास तर राम आणि रावणाची पण एकच होती, पण नियतीने दोघांना नाही त्यांच्या कर्मानुसारच फळ दिले ना. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, हे भगवंत सर्वांसाठी एक आहेत. ज्या प्रकारे हिरीतलं पाणी असते ते सर्वांसाठी नक्की प्रत्येक पिकाला पाणी ते गेल्यानंतर कारलं मात्र कडू होतं आणि ऊस मात्र गोड होतो ना, मग मात्र फरक असतो बियाचा म्हणजेच कर्माचा. भगवंत सर्वांसाठी एक आहेत, फक्त तुमचे कर्म चांगले ठेवा आणि मग पहा तो इतका देईल की मागायला काही उरणार नाही. मित्रांनो, पेन्सिलच्या असंख्य चुका माफ होतात, मात्र पान पेनावर नक्की मात्र जबाबदारीचं ओझं असतं. तीच पेन तुम्ही आहात. कारण लक्षात ठेवा, जेव्हाही माणसाची किंमत ही कपडे आणि पैशावरून न करता प्रेमळ भक्तांनो नेहमी त्याकडे असणाऱ्या माणुसकीवर व त्याच्या गुणांवर करा. कारण धन संपत्ती ही नक्की आपल्या प्रत्येकाच्या जीवनात जर आज असेल तर मात्र उद्या असूही शकते किंवा नसूही शकते, हे मात्र फक्त या गुरुमाऊलींना माहिती आहे. आयुष्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक सकाळ आपल्याला नक्की सुंदर जाईल. फक्त भगवंतांवरती मात्र विश्वास ठेवा. वेळ सोडून या जगामध्ये कोणी चूक कुणाचे अचूक न्यायाधीश नसते बरं. कारण मित्रांनो, ज्या प्रकारे चांगली वेळ नक्की असेल तर सगळे आपले असतात आणि जेव्हाही आपली सर्वात वाईट वेळ असते तेव्हा मात्र सर्वजण आपले असूनही परक्याची जाणीव देत असतात. वेळच आपल्यावर परक्यांची ओळख करून देते. म्हणून विश्वास नेहमी वेळेवर ठेवा, कारण या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये कोणी किती ताकदवर असलं तरीही सर्वात जास्त ताकदवर मात्र ही वेळ आहे, जी एका साध्या कोळशाला हिऱ्याच्या स्वरूपात प्रत्यक्ष बदलून टाकते. म्हणून विश्वास ठेवा, वेळ नक्की बदलल्यानंतर मात्र तुमचंही आयुष्य बदलून जाईल. फक्त संयम ठेवा आणि संयमाने कार्य करा व मामांवरती अटूट असा विश्वास ठेवा. मित्रांनो, जगण्यातील वेदना कमी करण्याच्या न करायच्या असतील तर नेहमी भगवंतांनी तुम्हाला आपण सर्वांना सांगितलेल्या या तीन गोष्टी आपण सर्वांनी मात्र शिकल्या पाहिजे बरं. या सर्व तीन गोष्टी आपण सर्वांनी शिकावे हाच आमचा उद्देश आहे. लक्षात ठेवा, सर्वप्रथम काही आपलं नाही, नक्कीच ही गोष्ट मनामध्ये घाला आणि काही आपलं नव्हतं आणि काही आपलं राहणारही नाही. या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त स्वप्न पूर्ण करायचे असतील तर आनंदी राहायचे करा. धन संपत्ती ही मात्र आपल्याला इथंच टाकून जायची आहे आणि आपले चांगले कर्म मात्र इथे देखील राहतील आणि भगवंतांकडे मात्र ती येतीलच. म्हणून लक्षात ठेवा, भगवंत म्हणत असतात, प्रेमळ भक्ता मनात तेच लोक बसतात ज्यांचे मन पूर्णत्व साफ आहे, अन्यथा कारण सुईमध्ये तोच धागा प्रवेश करतो जो बिना गाठीचा असतो. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्य बदलाला नक्की वेळ लागू अगर न लागू, मात्र नेहमी तुमची संपूर्ण आयुष्यात तुम्हाला समाधान हवा आणि पूर्णपणे सकारात्मक प्रत्येकजण राहायला पाहिजे. एका मिनिटात आयुष्य बदलू कधी शकत नसते, मात्र आपण घेतलेला एका मिनिटात निर्णय आयुष्य मात्र बदलू शकते असं नसते, न बदलून नक्की टाकत असतो. कारण माणसाने त्या मिनिटामध्ये घेतलेला निर्णय संपूर्ण नक्की देवी विचारांचे निर्णय असतात. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एक मिनिटात निर्णय घेतला तरी हरकत नाही, मात्र निर्णय असा घ्या ज्याने तुमचे आयुष्य बदलून टाकेल. कारण नक्की संपूर्ण निर्णयावर आहे. सकारात्मक निर्णय घ्याल तर जीवन सकारात्मक होऊन जाईल, यामध्ये कसलीही हरकत नाही. आणि नकारात्मक नक्की निर्णय घ्याल तर सर्व गोष्टी उलट्या होऊन जातील. दिवा कधी बोलत नसतो बरं, तर त्याचा प्रकाशच त्याच्या कामाचा प्रत्येकाला आपल्याला परिचय देतो. त्या प्र प्रकारेच असते. तुम्ही तुमच्याविषयी कोणाला काही बोलत बसू नका व वेळ वाया घालू नका. मित्रांनो, नेहमी चांगले कर्म करत राहा, तेच नक्की तुमचा परिचय या संपूर्ण जगाला देत असतील. सोन्याचा साठा करून मिळालेल्या श्रीमंतीपेक्षा सुखाच्या सोन्याहून मौल्यवान माणसांचा साठा ज्यांच्याकडे आहे तो सर्वात श्रीमंत असतो. मनासारखे दिवस पाहण्यासाठी प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला मनाविरुद्ध दिवस सोसावे लागतात, तेव्हाच तुम्ही सर्वप्रथम मनासारखे नक्की दिवस पाहाल व भगवंतांची प्राप्ती कराल. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, आम्ही कुठेही गेलो नाही. जोपर्यंत आमचे भक्त येथे आहे तोपर्यंत प्रत्येक भक्तांच्या पाठीशी आम्ही आहो व प्रत्येक भक्तांना नेहमी अडचणीच्या वेळी नक्की साथ देईल. मित्रांनो, जर आजचा हा देवांचा प्रेमळ आणि भक्तिमय संदेश संपूर्ण ऐकण्यासाठी तुम्हीही तुमचा वेळ दिलेला असेल तर नक्कीच तुमचे आभार, धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन बाळूमामांच्या संदेशाद्वारे. नक्की पुढील संदेश पहा. जय श्रीराम.